एखाद्या हॉरर चित्रपटांमध्ये हवेत तरंगणाऱ्या व्यक्ती तुम्ही पाहिले असणार. चित्रपटामधील ते दृश्य अंगावर रोम उभे करतात. त्याच पद्धतीचा प्रकार पुणे शहरातील एका शाळेत घडला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे विषय. ते जाणून घेण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. एका युजरने पुणे शहरातील एका शाळेचा व्हिडिओ असल्याचा दावा करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड केला आहे. त्यानंतर नेटकऱ्यांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. हा व्हिडिओ कितपत खरा आहे हे काय माहीत नाही. बेशुद्ध असताना हवेत अर्धवट तरंगण्याचा प्रकार काय आहे या संदर्भात शंका उपस्थित केली जात आहे. काही जणांनी त्याला ओपिस्टोटोन्सचा प्रकार म्हटला आहे. न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरमुळे हा प्रकार घडल्याचे एका युजरने म्हटले आहे. या विषयावर चांगलीच चर्चा रंगली आहे. व्हिडिओमध्ये शाळेच्या ड्रेसमध्ये मुलगी दिसत आहे. बेशुद्ध असलेली ही मुलगी वर्गात अर्धवट तर हवेत तरंगताना दिसत आहे. तिचे तिच्या शरीरावर काहीच नियंत्रण नाही. तिला तिचे वर्गमित्र सांभाळण्याचा प्रयत्न करतात. अनेक जण तिला पकडतात. हा प्रकार पुणे शहरात कुठे घडला आहे हे मात्र काही कळालेले नाही. अनेकांनी हा प्रकार भूतबाधा नाही असे स्पष्ट केले आहे. त्या मुलीस काहीतरी आजार झाला असणार असा हा प्रकार आहे. काही जण म्हणतात ती ज्या बाकावर बसली आहे त्याचा आधार घेत उठण्याचा प्रयत्न करत आहे. काहींनी ती मुलगी नाटक करत असल्याचा दावा केला आहे. काही युजर्सने मजेशीर कमेंट केले आहेत. एकाने म्हटले की त्या मुलीचा होमवर्क झाला नसणार. दुसऱ्याने म्हटलं आहे टीचर्सने सरप्राईज टेस्ट घेण्याचे म्हटले असेल. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.